कुंभ राशी तुमच्या वाईटावर आहेत दोन महिला आणि एक पुरुष, सावधान राहण्याची गरज आहे. नंबर एक, कटकारस्थान आणि गुप्त शत्रू कोण आहेत हे लोक? तुमच्या विरोधात दोन महिला आणि एक पुरुष सक्रिय आहे. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात कोणती तरी नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहे. हे लोक कोणीही असू शकतात, जसे की परिवारातील व्यक्ती, तुमच्या कुटुंबातील कोणीतरी, जसे की भाऊ बहीण, आई वडील, नातेवाईक किंवा अगदी जोडीदार यांच्याशी संबंधित कोणीही असू शकतो. जसे की परिवारातील व्यक्ती, तुमच्या कुटुंबातील कोणीतरी, जसे की भाऊ बहीण, आई वडील, नातेवाईक किंवा अगदी जोडीदार यांच्याशी संबंधित कोणीही असू शकतो. मित्रपरिवार, तुमच्या जवळचे मित्र तुमच्या यशाने अस्वस्थ होऊन कटकारस्थानं करू शकतात किंवा पूर्वीचे नाते, जुने नातेवाईक किंवा भूतकाळातील संबंध असलेली व्यक्ती तुमच्या यशाला ग्रहण लावण्याचा प्रयत्न करत असेल. आता तुमच्या कार्यक्षेत्रात आणि व्यवसायातील धोके, स्पर्धक, ऑफिसमधील सहकारी, वरिष्ठ किंवा व्यावसायिक स्पर्धक तुमच्या विरोधात कट रचत असतील. भ्रष्ट व्यवस्थापन, काही लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्नही करू शकतात. सामाजिक आणि आर्थिक पातळीवरील ऋण आणि आर्थिक फसवणूक या तिघांपैकी कोणीही तुमचे पैसे अडकवण्याच्या किंवा तुमच्या कर्जाचा भार टाकण्याचा प्रयत्न करू शकतो. तुम्हाला सामाजिकदृष्ट्या बदनाम करण्यासाठीही प्रयत्न केले जाऊ शकतात. नंबर दोन आहेत, हे लोक का सक्रिय झाले आहेत? ग्रहस्थितीनुसार काय धोके आहेत आणि राहू केतूचा प्रभाव कसा असेल? मित्रांनो, जर मंगळ कमकुवत असेल तर तुमच्या शत्रूंना यश मिळू शकते. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुच्या स्थितीमुळे काही जुने शत्रू पुन्हा उघडकीस येतील. कसलेही कारण नसताना अडचणी का येत आहेत? कारण तुमच्याकडून कोणतेही चुकीचे कर्म झाले नसेल तरी काही वेळा ग्रहयोगामुळे लोक तुमच्यावर संशय घेतात. कोणीतरी तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या संधी हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला दडपून ठेवण्यासाठी मानसशास्त्रीय खेळ खेळले जात आहेत. आता नंबर तीन आहे, सावधगिरी काय बाळगावी? जसे की तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तुमच्या खाजगी गोष्टी कोणालाही उघड करू नका. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. जुने वैर किंवा भूतकाळातील नकारात्मक लोकांना पुन्हा संधी देऊ नका. तुमच्या ऑफिसमधील महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करण्याआधी नीट वाचा. कोणताही नवीन व्यवसाय भागीदार निवडण्यापूर्वी त्याचा संपूर्ण इतिहास तपासा. तुमच्यावर लावले जाणारे आरोप खोटे ठरवण्यासाठी पुरावेही गोळा करा. मोठ्या व्यवहारांपासून काही काळ दूर राहा. कोणीही पैसे उधार मागितल्यास विचारपूर्वक निर्णय घ्या. कोणताही नवीन गुंतवणूक प्रकल्प सुरू करण्यापूर्वी नीट विचार करा.
नंबर चार आहे अति महत्त्वाचे ज्योतिषीय उपाय. शनिवारच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावा. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. मंगळ ग्रह शांतीसाठी केशरयुक्त प्रसाद अर्पण करा. गणपती अथर्व शीर्ष पठण करा, जेणेकरून कोणत्याही कटकारस्थानातून तुमचा बचाव होईल. आता शक्तिशाली तांत्रिक उपाय पाहूयात. काळ्या तिळाने नजर उतरवा आणि वाहत्या पाण्यात विसर्जित करा. शमीच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. दर मंगळवारी घरात गूळ आणि पाणी मिसळून दारात शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. तात्काळ प्रभावी तांत्रिक आणि ज्योतिषीय मार्गदर्शन. शनिवारच्या दिवशी काळा कपडा किंवा काळे वस्त्र परिधान करू नका. सिंदूरयुक्त मंगळसूत्र परिधान करा. रुद्राक्षाची माळ घाला, विशेषतः आठमुखी रुद्राक्ष, ज्यामुळे राहूचा प्रभाव कमी होतो. नंबर पाच आहे महत्त्वाच्या गोष्टी. तुम्हाला दोन महिला आणि एक पुरुष त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे लोक तुमच्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक जीवनात असू शकतात. यामुळे तुमच्या प्रतिष्ठा, आर्थिक स्थिती किंवा वैवाहिक जीवनावर परिणाम होऊ शकतो. नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी विशिष्ट ज्योतिषीय उपाय करा. कोणत्याही मोठ्या निर्णयापासून सावध राहा आणि पुरावे गोळा करण्यावर लक्ष केंद्रित करा. नंबर सहा आहे आता अंतिम सल्ला. जर परिस्थिती अतिशय गंभीर वाटत असेल तर एखाद्या अनुभवी ज्योतिषाचार्याचा सल्ला घ्या आणि किंवा आपल्या कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार अत्यंत सखोल उपाय करून योग्य मार्ग निवडा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.